का पगारवाढ झाली पाहिजे आमची व आमचं वेतन श्रेणी लावून भेटलं पाहिजे. आमचं रेनकोट, धुलाई भत्ता, आमचे गणवेश, भविष्य निर्वाह निधी कपात करून आमच्या खात्यात जमा करणे, एवढ्या काय ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून मध्ये आमचं PF जे भविष्य निर्वाह निधी आहे कपात नाही म्हणून माहीत झालं. त्याच्यावरून हे आंदोलन, मग त्याला पत्र दिलं आम्ही तीन चार, तर आमच्यावर अन्याय करतात. पगारही बहुत कमी, अपमानजनक पगार देऊन आम्हाला काम करायला लावतात.
केव्हापासून बसून आहे तुम्ही?
आता 7 तारखेपासून बसून आम्ही.